नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल कशा पद्धतीने पाहायचा याबद्दल संपूर्ण माहिती लाईव्ह डेमो सहित पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला विद्यापीठाच्या ऑफिशियल संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. विद्यापीठाच्या होमपेजवर खाली इथे तुम्हाला बरेच टॅब दिसतील. या टॅबमधील वेब ॲप्सवर तुम्हाला क्लिक करावे लागेल. वेब ॲप्सवर क्लिक केल्यानंतर विद्यापीठाचे अशा प्रकारचे ऑनलाईन पोर्टल ओपन होईल. या पेजवर बरेच टॅब उपलब्ध आहेत, पण आपल्याला ऑनलाईन निकाल पाहण्याकरता स्टुडंट पोर्टल या टॅबवर क्लिक करावे लागेल. स्टुडंट पोर्टलवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने स्टुडंट पोर्टलचे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला लेफ्ट साईडला notification, registration, examination portal, student facility centre, convocation portal, academic bank of credit आणि ग्रीव्हियन्सेस दिसेल. पण परीक्षेचा ऑनलाईन निकाल पाहण्याकरता तुम्हाला एक्झामिनेशन पोर्टल या टॅबवर क्लिक करावे लागेल. एक्झामिनेशन पोर्टलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तीन लिंक दिसतील. पहिली म्हणजे ऑनलाईन स्टेटमेंट ऑफ मार्क्स, दुसरी photocopy or verification or revaluation आणि तिसरी म्हणजे एक्झामिनेशन हॉल तिकीटची लिंक. ऑनलाईन निकाल पाहण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन स्टेटमेंट ऑफ मार्क्स या लिंकवर क्लिक करावे लागेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला Online Result पाहण्याचे पेज ओपन पाहायला मिळेल. या पेजवर तुम्हाला तुमचा PRN number जो काही विद्यापीठाने दिलेला आहे तो इथे टाईप करून व्ह्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. तुमचा PRN number type करून व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचा निकाल तुम्हाला पाहायला मिळेल. या ऑनलाईन निकालाच्या पेजवर खाली काही नोट दिलेली आहे, ती वाचूया. Shivaji University Kolhapur is not responsible for any inadvertent error that may have crept in the result being published on the internet. The results published on internet are for immediate information to the examinees. Format of the online mark sheet may not be same as original mark sheet. Original mark sheets have been issued by the university via respective colleges. मित्रांनो, जर तुमच्या मित्रमैत्रिणीचा निकाल लागला असेल आणि तुमचा लागला नसेल तर तुमची इलिजिबिलिटी पेंडिंग आहे हे लक्षात घ्या, कारण इथे सेकंड नोट दिलेली आहे, result is declared subject to completion of eligibility. जर तुमची पात्रता पूर्ण झालेली असेल तरच इथे तुम्हाला निकाल पाहायला मिळेल. जर तुमच्या मित्रमैत्रिणीचा निकाल दिसत असेल आणि तुमचा दिसत नसेल तर तुम्ही इमिडिएटली तुमच्या कॉलेजच्या ऑफिसशी संपर्क साधा. तिसरी नोट म्हणजे if any discrepancies found in the mark list, please submit an application in your respective college or university department with all necessary documents immediately. College or department should collect all such discrepancies and communicate to university within 7 days after the declaration of result. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा ऑनलाईन निकाल पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल 3-4 मिनिटाच्या आतच पाहता येईल. आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.